नमस्कार मित्रांनो, अ, आपलं पुण्यकर्म हे आपल्याला नेहमीच फळ देत राहतं आणि आपण चांगलं कार्य करत राहिलो तर आपल्याला मिळणारे जे परिणाम आहेत ते सुद्धा चांगलेच असतात. आयुष्यात एखादी गोष्ट मिळवल्यावर आपण त्या ठिकाणी स्तब्ध राहून त्या गोष्टीचा आनंद लुटणे इतक्यापुरतं इतक्यापुरतं मर्यादित राहिलं नाही पाहिजे आणि आपण त्या ठिकाणी कसं पोहोचलो आणि त्याचा फायदा इतरांना कसा होईल, इतरांना तिथपर्यंत नेण्यासाठी आपण मदत कशी करू, हा भाव जोपर्यंत मनात येत नाही तोपर्यंत तुमचं यश व्यर्थ आहे. आणि या भावनेतूनच आपण एक स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनाचा कार्यक्रम मी चालू केला. माझ्या संपर्कात येणाऱ्या बऱ्याचशा मुलांना मी त्यातून गाईड करत राहिलो आणि अशाच एका विद्यार्थ्याचं काल महाराष्ट्र शासनामध्ये सिलेक्शन झालं आहे. त्याचा मेसेज आधी हा वाचा. शुभम हा पहिल्यापासूनच हार्डवर्किंग होता. यश त्याला बहुतेकदा हुलकावणी देत होतं आणि प्रयत्न, सातत्य आणि सतत परिश्रम हे त्याचे जे गुण आहेत, तो स्वतः स्पोर्ट्स पर्सन असल्यामुळे त्याने हे यश खेचून आणलं. तो आता कृषी सहाय्यक या पदावरती रुजू होणार आहे महाराष्ट्र शासनामध्ये. त्याच्या हातून चांगली देशसेवा घडावी आणि उत्कृष्ट कार्य त्याच्या हातून घडावं अशी मी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. या व्हिडिओचा उद्देश इतकाच आहे की जे कोणी आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होतात, जे कोणी आपल्या आयुष्यामध्ये फार पुढे जातात, त्यांनी स्वतःपुरता मर्यादित न राहता दीपस्तंभ म्हणून काम करावं, जेणेकरून ह्या आपल्या आजूबाजूच्या प्रदेशामध्ये, आपल्या समाजामध्ये भरकटलेले व्यक्ती भरपूर सारे आहेत. त्यांना दीपस्तंभाचं काम केलं तर योग्य मार्गदर्शन मिळेल आणि एक व्यक्ती जर घडला तर तो व्यक्तीपुरतं ते यश मर्यादित नसतं, त्याचा संपूर्ण परिवार घडतो आणि समाज हितासाठी एक मोठी मदत आपल्या हातून घडू शकते. त्यामुळे तुमचं यश हे तुमच्यापुरतं मर्यादित ठेवू नका, ते सर्वत्र पोहोचवा आणि इतरांना तुमच्यासारखं बनण्यासाठी सहाय्य करा. तर मित्रांनो, हा एक छोटासा एक्सपिरियन्स मी तुम्हाला शेअर केला. निसर्गयात्री आशिष लाड चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अजून एका सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.